श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आत्ता सध्या आषाढ महिना चालू आहे आणि आषाढ महिना जो आहे तर तो चोवीस जुलैला संपणार आहे. तर या दिवशी आलेला आहे गुरुवार. चोवीस जुलैच्या अगोदरच आपल्याला एक काम करायचं आहे. आषाढ महिन्यामध्ये आपल्याला आपल्या कुलदेवीची ओटी जी असते तर ती भरायची आहे. आता ही ओटी कशी भरायची, कशासाठी भरायची आहे, त्याचबरोबर आषाढ महिना संपण्यापूर्वी आपल्याला कोणकोणती कामं करायची आहे आपल्या घरामध्ये याबद्दलची संपूर्ण माहिती, त्याचबरोबर ओटी भरत असताना ओटीमध्ये कोणती वस्तू ठेवायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये आपल्या कुलदेवीचं नाव लिहायला अजिबात विसरू नका, जेणेकरून आपल्या कुलदेवीची आपल्या कुटुंबावरती, मुलांवरती, घरावरती भरभरून कृपा होईल. आषाढ महिना हा खूप पवित्र महिना मानला जातो. या महिन्यामध्ये देवशयनी एकादशी असते आणि त्या एकादशीपासूनच चातुर्मासाला देखील सुरुवात होत असते. त्याचबरोबर याच महिन्यामध्ये गुरुपौर्णिमा, कामिका एकादशी, त्याचबरोबर दर्श अमावस्या असे वेगवेगळे सण किंवा तिथी या दिवशी आपण साजरा करत असतो. पण आषाढ महिन्यामध्ये एक सर्वात महत्त्वाचं काम आपल्याला करायचं असतं, ते म्हणजे आषाढ महिन्यामध्ये आपल्याला आपल्या कुलदेवीची ओटी जी असते तर ती भरायची असते. आता ही ओटी आपल्याला का भरायची असते, कारण कुलदेवी जी असते तर ती आपल्या घराचं, आपल्या कुळाचं रक्षण करण्याचं काम करत असते आणि तिचा एक कुलाचार किंवा कुलधर्म तो असतो आणि त्यामुळेच आपल्याला आपल्या कुलदेवीची ओटीही भरायची असते. तुमचं कुलदैवत हे जर स्त्री देवता असेल तर तिची ओटी ही आपल्याला भरायची असते. आता ही ओटी आपण आपल्या घरच्या घरीच आपल्या कुलदेवीच्या टाकासमोर, फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर देखील भरू शकतो. आषाढ महिना हा खूप पवित्र महिना मानला जातो. या महिन्यामध्ये आपण भगवान विष्णूंसह आपल्या कुलदेवीची उपासना करत असतो. याच महिन्यामध्ये सुवासीन आपल्या कुलदेवीच्या नावाने देखील जीव घातल्या जातात. त्याचबरोबर याच महिन्यामध्ये आषाढ मंगळवार जे असतात तर त्याचे उपवास देखील प्रत्येक घरामध्ये प्रत्येक महिला ही करत असते, कारण घरातील महिला ही घराची लक्ष्मी मानली जाते. त्यामुळे ती हे उपवास आषाढ महिन्यामध्ये आपल्या कुलदेवीच्या नावाने करत असते. त्याचबरोबर आपल्याला या महिन्यामध्ये आपल्या कुलदेवीसाठी काही महत्त्वपूर्ण वस्तू या करायच्या असतात. त्यामध्ये आपल्याला तिचा कुलाचार आणि कुलधर्म आपल्याला करायचा असतो. म्हणजेच काय, तर आपल्याला तिची ओटी भरायची असते. आता ओटी ही कशासाठी भरायची असते, तर आपल्या घरावरती कधीही कोणत्याही प्रकारचं संकट ही आपली कुलदेवी येऊन देत नाही. आपल्या ज्या काही पिढ्या आहेत तर त्या पिढ्या सुखी, समाधानी, धन धान्य, आयु आरोग्यात असाव्यात. त्याचबरोबर ह्या कुलदेवीने आपल्या कुलाचं रक्षण करावं यासाठी आपल्याला कुलदेवीचा कुलाचार करणे किंवा कुलधर्म करणे हे खूप महत्त्वाचं मानलं जातं. एखादं घर तुम्ही बघितलं तर त्यांना त्यांची कुलदेवीसुद्धा माहीत नसते, पण त्याच्या अनेक प्रकारच्या अडचणी किंवा अनेक प्रकारचे भोग मग आपल्याला भोगावे लागतात. कारण सर्वात प्रथम आपल्यासाठी महत्त्वाचं काय आहे तर ते आपल्या कुलदेवीची सेवा आपल्याकडनं घडणं. त्यामुळे हे जे काही पवित्र महिने असतात, जसं की आपण नवरात्रीमध्ये आपल्या कुलदेवीची ओटी भरत असतो, मार्गशीर्ष महिन्यामध्ये पण भरतो, त्याच पद्धतीने आषाढ महिन्यामध्ये देखील आता ही ओटी जी आहे तर ती भरली जाते. आता ही ओटी तुम्हाला आषाढ महिन्यामध्ये कधी भरायची आहे तर बघा, तुम्ही आषाढ महिन्यातील मंगळवार जो असतो तर त्या मंगळवारी तुम्ही ही ओटी भरू शकतात. मग बघा, आता आपल्याकडे फक्त पंधरा जुलैचा एक मंगळवार आहे, त्याचबरोबर बावीस जुलैचा एक मंगळवार आहे. या दिवशी तुम्ही ओटी भरू शकतात, कारण मंगळवार हा दिवस आपल्या कुलदेवीसाठी असतो. आता जर तुम्हाला मंगळवारी शक्य नसेल तर आषाढ महिन्यातील कोणत्याही दिवशी तुम्ही ही जी ओटी आहे तर ती भरू शकतात. आता अमावस्या जी आहे तर ती चोवीस जुलैला असणार आहे, त्यामुळे तेवीस जुलैपर्यंत तुम्ही ओटी जी आहे तर ती भरू शकतात. जर तुम्हाला मंगळवारी जर शक्य नसेल तर, सुतक पिरियड्स असेल तर तुम्हाला ही ओटी भरता येणार नाही. त्यानंतर आता ही ओटी आपल्याला भरायची कशा पद्धतीने आहे, ही ओटी भरत असताना कोणत्या वस्तू घ्यायच्या आहेत, कोणती चूक करायची नाही याविषयीची थोडक्यात माहिती, अगदी साधी सोपी पारंपरिक पद्धतीने आपण घरच्या घरी ओटी कशी भरायची याविषयीची माहिती आपण या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सुरू करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनला प्रेस करून कमेंटमध्ये आपल्या कुलदेवीचं नाव लिहायला अजिबात विसरू नका. कुलदेवीचा मानसन्मान आपल्याला करायचा असतो. कुलदेवीचा मानसन्मान करणे म्हणजे काय, तर आपल्या कुलदेवीच्या नावाने काही गोष्टी आपल्याला करायच्या असतात. आपल्याला काय करायचं आहे, मग कुलदेवीची ओटी आपल्याला भरायची आहे. आपल्या कुलदेवीचा फोटो समोर आपण ओटी भरू शकतात किंवा तुमच्याकडे जर टाक असेल तर टाकासमोर सुद्धा तुम्ही हा जे ओटी आहे तर ती भरू शकता. ओटी ही जी आहे तर ती देवीसमोरच आपल्याला भरायची असते. तुम्ही ती देवीच्या मंदिरामध्ये जाऊन किंवा मूळस्थानी जाणार असाल तर त्या ठिकाणी देखील तुम्ही ही ओटी भरू शकता. त्यानंतर या दिवसांमध्ये तुम्हाला जर शक्य झालं तर तुम्ही कधीही ही ओटी जी आहे तर ती भरू शकतात किंवा नाहीच या दिवसांमध्ये शक्य तर मग तुम्ही नंतर एखाद्या मंगळवार किंवा शुक्रवारी देखील तुम्ही की पंचमी किंवा अष्टमीला देखील ही ओटी जी आहे तर ती भरू शकता. सुहासिन महिला देखील ही ओटी भरू शकते. तुम्ही विधवा असाल तरी देखील तुम्ही ओटी भरू शकता. अगदी तुमचं लग्न झालेलं नसेल तरी तुम्ही ही ओटी भरू शकता. असं काही नाही की सुहासिन महिला ओटी भरते किंवा विधवा महिला देखील ओटी भरू शकते. तर ओटी भरायची आणि त्यानंतर आपल्याला आपल्या कुलदेवीचा मानसन्मान आपण विधिवत करू शकतो. विधवा स्त्री देखील आपल्या अगोदरच जी आहे तर ती सुवासीन असते, त्यामुळे ओटी भरताना तुम्ही तुमच्या मान मनात काही न आणता तुम्ही तुमच्या देवीचा कुलाचार कुलधर्म हा करू शकता. आता ओटी भरताना आपल्याला ओटीमध्ये कोणकोणत्या वस्तू घ्यायच्या आहेत याबद्दलची आता माहिती आपण घेणार आहोत. कोणत्या चुका आपल्याला करायच्या नाही याविषयीची माहिती आपण पाहणार आहोत. त्याचप्रमाणे गरोदर महिलांनी ओटी भरावी का याविषयीची देखील माहिती व्हिडिओच्या शेवटी आपण पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या यथाशक्तीने ही ओटी कशी भरायची आहे त्याबद्दलची माहिती आहे. जशी तुमच्या घराची परिस्थिती असेल तशी तुम्ही परिस्थितीप्रमाणे आपल्या देवीची ओटी भरू शकता. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ओटी भरण्यासाठी आपल्याला खणा नारळाने देवीची ओटी ही भरायची असते. नारळ हा आपल्याला जो आहे तर तो घ्यायचा आहे, तो पाण्याने भरलेला असावा. खण म्हणजे आपल्याला खणाची साडी घ्यायची आहे. आता तुमच्याकडे जर साडी घेणं शक्य नसेल तर तुमची परिस्थिती नसेल तर अगदी तुम्ही ब्लाऊज पीस घेतला, तुम्हाला खणाचा ब्लाऊज पीस मिळाला तर एक नारळ तुम्ही घेऊ शकता. आता सर्वात महत्त्वाचं, देवीची ओटी भरण्यासाठी तुम्ही नऊवारी साडी घेऊ शकता. नऊवारी साडी खास करून देवीची ओटी भरण्यासाठी वापरली जाते, परंतु नऊवारी साडी नसेल तर सहावारी साडी घेतली तरीही चालेल किंवा ब्लाऊज घेतला तरीही चालेल. आता देवीला अर्पण करायची साडी ही सुती किंवा रेशमी असावी, कारण देवतेकडून येणाऱ्या सात्विक लहरी ग्रहण करण्याची आणि धारण करून घेण्याची क्षमता धाग्यांच्या तुलनेत सुती आणि रेशमी धाग्यांमध्ये जास्त प्रमाणामध्ये असते. ओटी भरताना तुम्ही जी साडी घेणार आहात ती साडी रेशमी असावी किंवा त्या साडीमध्ये सुती असलेले तरीही तुम्ही ती साडी चालेल, पण तुम्हाला साडी घेणं हे शक्य नसेल तर तुम्ही ब्लाऊज पीस घेतला तरीही चालेल, खणाची साडी घेतली तरीही चालेल. आता त्याचबरोबर साडी स स्वखर्चाने तुम्हीही घ्यायची आहे. ब्लाऊज पीस साडी जे काही घ्याल तर ते स्वखर्चाने किंवा तुम्हाला कोणी न दिलेले असे असेल तर तर ती तुम्ही घेऊ शकता. आपल्याला ओटीमध्ये असलेली ही वस्तू जी आहे तर ती स्वखर्चाने घेतलेली असावी, ती आपल्याला वापरलेली नसावी, त्याची काळजी घ्यायची आहे. त्याचबरोबर इथे नवी कोरी साडी असावी. साडी कधीही आपल्याला ओटीमध्ये घालण्यासाठी ही नवीच घ्यायची लागते. जुनी साडी इथे आपल्याला चुकूनही वापरायची नसते. तुम्ही देवीची ओटी भरण्यासाठी त्यामध्ये नारळ घेताय, हा देखील पाण्याने भरलेला असावा. तो आपल्या पैशाने विकत आणून तो ओटीसाठी वापरायचा आहे. नारळ घेताना हा नारळ आपल्याला पाण्याने भरलेलाच घ्यायचा आहे. कोणी ओटीत दिलेला किंवा इतरांकडून आलेला नारळ चुकूनही आपल्याला त्यामध्ये वापरायचा नाहीये. त्याचबरोबर आता स्वखर्चाने घेतलेल्याच वस्तू आपल्याला यामध्ये टाकायच्या आहेत. त्यानंतर तांदूळ घ्यायचे आहेत. अखंड तांदूळ असावे. नेहमी अखंडच वस्तू आपण देवी देवतांसाठी वापरत असतो. तुकडा तांदूळ अजिबात वापरायचा नाही. तांदूळ घेताना सुद्धा ही एक चूक जी आहे तर ती आपल्याला व्यवस्थितपणे पाळायची असते. अगदी मूठभर तांदूळ घेऊ नका, तर जवळजवळ आपल्याला इथे थोडेसे जास्त प्रमाणामध्ये तांदूळ घ्यायचे आहेत. तुम्ही एखादा गजरा असेल तर ते घेऊ शकता. एकावन्न रुपये यथाशक्ती दक्षिणा तुम्ही त्या ओटीमध्ये ठेवायची आहे. तुम्हाला या ओटीच्या सामानामध्ये जर का तुमच्याकडे एखादी नकली मंगळसूत्र असेल तर तुम्ही ते ठेवू शकता. त्याचबरोबर ओरिजिनल असेल सोन्याचं मंगळसूत्र तर ठेवण्याची ऐपत असेल, मणी ठेवण्याची ऐपत असेल तर त्याही तुम्ही ठेवलं तरी चालेल. त्यानंतर आपल्याला खारीक, बदाम, सुपारी, हळकुंड, एक रुपयाचं नाणं या पाच वस्तू आपल्याला या ओटीच्या सामानामध्ये ठेवायच्या आहेत. त्यानंतर एखादं फळ, पाच फळं तुम्हाला ओटी भरताना घ्यायचे आहेत. या बेसिक गोष्टी घ्याय असल्याच पाहिजे. आणि या या व्यतिरिक्त तुम्ही देवीची सोळा शृंगाराच्या वस्तू ज्या आहेत तर शक्य असेल तर त्यामध्ये तुम्हाला बघा कंगवा, मंगळसूत्र, बांगड्या, नेलपेंट, सिंदूर, पेन्सिल या वस्तू तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर एका कागदाच्या पुडीत आपल्याला थोडंसं हळदी कुंकू टाकून ते तुम्हाला ओटीच्या सामानामध्ये ठेवायचं आहे. गजरा नसेल तर एखादं फूल तुम्ही ठेवू शकता. तर महत्त्वाच्या वस्तू ज्या आहेत तर त्या तुम्ही त्या ओटीसोबत ठेवू शकता. या व्यतिरिक्त शृंगाराचे सोळा शृंगाराचं जे साहित्य आहे तर ते तुमच्याकडे उपलब्ध असेल तर ते ठेवलं तरी चालेल. आणि हे सर्व ओटीचं साहित्य तुम्हाला त्या एका ताटामध्ये ठेवायचं आहे. बघा हे ताट जे आहे तर ते आपल्याला स्टीलचंच घ्यायचं आहे. इतर कोणत्याही धातूचं ताट जे आहे तर ते आपल्याला इथे चालणार नाही. त्या ताटामध्ये आता आपल्याला प्रथम साडी ठेवायची आहे, त्यावरती ब्लाऊज पीस ठेवायचा आहे, त्यावरती नारळ आणि सर्व जे काही साहित्य आपण घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला तुम्हाला त्यावरती हळदी कुंकू व्हायचं आहे. आपल्या कुलदेवीसमोर एक छान तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे. त्यानंतर हे जे साहित्य आहे तर ते आपल्या हातामध्ये घ्यायचं आहे. डोळे बंद करून तुमच्या कुलदेवीचा फोटो किंवा मूर्ती तुमच्या समोर आणायची आहे. जे ताट आपल्या ओटीत म्हणजेच आपल्या हातामध्ये आहे तर ते आपल्या छातीला लावायचं आहे. कुलदेवीला सांगायचं आहे की मी तुझी ओटी आषाढ महिन्यामध्ये भरत आहे, पण तुझ्या मूळस्थानी येऊन मला ही ओटी भरणं शक्य नाही, त्यामुळे इथूनच तू या ओटीचा स्वीकार कर, माझ्या कुळाचं, माझ्या मुलाबाळांचं, पतीचं रक्षण कर. ओटी जी आहे तर ती आपल्याला देवीच्या डोक्याकडनं पायाकडे सात वेळेस उतरवायची आहे किंवा पाच वेळेस उतरवू शकता आणि त्यानंतर ती आपल्याला देवीसमोर ठेवायची आहे. देवीला नमन करायचं आहे आणि तिथेच बसून तुम्हाला तुमच्या कुलदेवीच्या मंत्रांचा जप करायचा आहे किंवा मग ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्च या मंत्राचा देखील तुम्ही जप करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला कुलदेवीची ओटी भरायची आहे. भरून बघा, तुम्हाला याचा खूप चांगला फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनला देखील प्रेस करा. श्री स्वामी समर्थ.